भद्रावती तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह मुसळधार पावसाने हजेरी लावली असल्याने भद्रावती तालुक्यातील सर्व नदी, नाले, तडे भरगच्च भरून वाहू लागले आहेत. होणाऱ्या सतत मुसळधार पावसामुळे तालुका जलमय झाला असून शेतामध्ये पावसाचे पाणी साचले आहे. शेतात असलेल्या पिकांचे नुकसान होत असल्याने शेतकरी अधिक चिंताग्रस्त झाला आहे. त्याकरिता भद्रावती तालुका ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची नुकसान भरपाई देण्याची मागणी रवींद्र गेजिक द्वारा करण्यात येत आहे.
नमस्कार, मी रवींद्र बंडूजी गेजी, अ, किसान युवा क्रांती संघटना जिल्हा अध्यक्ष. तुम्ही बघत असाल तर आज अ, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गेले सतत अ, सतत अ, आठ ते दहा दिवस झाले अ, पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि मेघगर्जनासहित अ, अ, अय- अवैध अ, पावसामुळे अ, शेतीचे नुकसान झालेले आहे. त्या शेतीचे नुकसान भरपाईसाठी आज बघितलं असेल तर तुम्ही आम्ही भद्रावती तालुक्याला माननीय तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये सांगितलं आहे की भद्रावती तालुक्यामध्ये जे अ, पिकाचे नुकसान झालेलं आहे त्या पिकाच्या नुकसान भरपाईसाठी अ, हेक्टरी एक किंवा पन्नास हजार रुपये, एक लाख किंवा पन्नास हजार रुपये देण्यामध्ये यावे. धन्यवाद.